जी खबरे सुपर फास्ट न्यूज जनसामान्यांचा आवाज आमदार मोनिकाताई राजळे यांच्या स्थानिक विकास निधीतून शेवगाव नगर परिषद अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर योजन योजना अंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान अंतर्गत नागरी दलिततरे योजना अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तर योजना अंतर्गत शेवगाव शहर पाणीपुरवठा योजना जलशुद्धीकरण केंद्र यासह शेवगाव शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी जागृत देवस्थान महादेव मंदिराचे अध्यक्ष बाबा वाकडे बापूसाहेब पाटेकर शिवसेना तालुका प्रमुख आशुतोष डाहळे बोधेगाव मंडळाचे अध्यक्ष संजय टाकळकर शेवगाव तालुका अध्यक्ष महेश फलके शहराध्यक्ष राहुल बंब कृष्णा ढोरकुले सतीश पाटील लांडे ताराचंद लोंढे उषाताई कंगनकर दीपालीताई काथवटे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार राजळे बोलताना सांगितले की शेवगाव शहर पाणीपुरवठा योजनेचं पाईपलाईनचे काम शहरामध्ये बऱ्यापैकी झाले काही प्रभागात तसेच उपनगरात काम सुरू आहे काम सुरू असताना कोणी अडकाठी आणू नये काही अडचण असेल तर मुख्याधिकारी योजनेचे इंजिनियर यांच्याशी संपर्क साधावा विनाकारण योजनेचे काम बंद पाडू नका हे काम लवकरच पूर्ण होईल लवकरच शेवगावकरांचा मूलभूत प्रश्न असलेला पाणी प्रश्न मार्गी लागेल यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची गरज आहे तसेच शहरासाठी चारशे कोटी रुपयांची भुयारी गटार योजनांचा शासनाकडे गेला आहे तो लवकरच मंजूर होऊन सांडपाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे पाईपलाईनमुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झाले आहेत ते तात्काळ दुरुस्ती करून देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे नगर परिषदेसाठी नवीन प्रशासकीय इमारतीसाठी शासनाकडे प्रस्ताव दाखल केला आहे तो पण काही दिवसात मार्गी लागणार आहे शेवगाव शहरासाठी निधी कमी पडू देणार नाही असे या प्रसंगी बोलताना आमदार राजळे यांनी सांगितले शेवगाव शहरामध्ये शेवगाव शहराच्या पाणी पुरवठ्याच्या जलशुद्धीकरण केंद्राचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर शहरामधील विविध भागामध्ये रस्ते आणि लाईट नऊ कोटी किमतीच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय मध्ये या योजनेला तांत्रिक मान्यता मुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली होती आणि त्याच्यानंतर त्याला निधी देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिलं सर्व तांत्रिक गोष्टी पूर्ण करून याचं टेंडर झाल्यानंतर या पाणी पुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आज जवळपास पंचावन्न किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आज आपण सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जलशुद्धीकरण केंद्राचं काम ठिकाणी सुरू आहे पाण्याचं का टाक्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे ज्या काही आपल्याला पाहिजे वेगवेगळ्या विभागात त्या सुद्धा आता प्राप्त झाल्यात काही अंतिम टप्प्यामध्ये आहे म्हणून माझे आपल्या माध्यमातून शेवगावतील सर्व जनतेला एक विनम्र अभिवादन यासाठी आहे आव्हान आहे की आपण सर्वांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये पाणी योजनेचं पाईप लाईन टाकण्याचं काम सुद्धा कुठलाही अडथळा न येऊ देता तातडीने त्या एजन्सीला सहकार्य करून पाणी पुरवठा योजनेच पाईप लाईन टाकण्यासाठी सहकार्य करावं जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर वर्षभराच्या आत ही पाणी पुरवठा योजना आपल्याला काम पूर्णत्स मिळत आहे